नमस्कार फ्रेंड्स, माझं नाव आहे प्रियंका. मी स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Priya's lifestyle.
आजचा आपला विषय आहे की डिलेवरीनंतर जे बाळाला आपलं दूध, आईचं जे दूध असतं ते कमी पडतं, तर अशा वेळेला काय उपाय करायचा. सर्वसामान्य काही लेडीजला माहिती नसतं किंवा काही अनुभवी ज्या व्यक्ती आपल्या घरात असतील तर ते आपल्याला त्यांचे अनुभव सांगतात. त्या पद्धतीने आपण तसं सुरुवात करतो की बाळाला दूध वाढण्यासाठी काय करायचं. पण जर सिंगल आपण लेडीज राहत असेल, आपल्याकडे मोठं कोणी नसेल आपल्याला सांगणार, तर अगदी त्यांना सहजरित्या हा उपाय करता येईल किंवा ही रेसिपी बनवता येईल आपल्या बाळासाठी, आपल्यासाठी. आणि आपलं दूध जे आहे आपण आपल्या बाळाला पुरेसं देऊ शकतो. त्याने बाळाची झोपही छान होते, आपल्यालाही जो होणारा त्रास असतो तो त्रास कमी होतो. तर चला तर मग मी हा व्हिडिओ खास ज्या मातांना, ज्या माझ्या बहिणी आहेत, ज्या मैत्रिणी आहेत, त्यांना जे दूध कमी पडतं, माझा हा स्वतःचा अनुभव आहे, स्वतःचा मी हा अनुभव तुमच्यासमोर शेअर करणार आहे, दाखवणार आहे. प्लीज नक्की पहा, शेअर करा. ज्या मातांना दूध कमी पडत आहे, ज्या बाळांची भूक भागत नाही, अशा महिलांसाठी हा व्हिडिओ आहे, तर नक्कीच पहा.
हे पहा, अगदी अशा प्रकारे अळीव असतात. हे मार्केटमध्ये आपल्याला कोणत्याही दुकानामध्ये सहज अवेलेबल होतात. हे पाहू शकतात. स्वच्छ साफ करून आपण हे अळीव घेणार आहोत. प्रथम आपण इथे कोमट पाणी घेतलेलं आहे, साधारण नॉर्मल टेम्परेचरवर असं. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे अळीव भिजत घालणार आहोत. अगदी 1-1.5 तासामध्ये छान अळीव भिजून होतात. थोडंसं गरम पाणी घ्यायचं आणि आता आपण हे भिजत ठेवणार आहोत. साधारणतः आपल्याला 1 तास भिजलं तर छानच आहे, पण जर आपल्याला लगेच लवकर हवं असेल तर आपण गरम पाणी कडकडीत घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 2 चमचे अळीव एका टायमाला खूप झाले, ते आपण भिजत ठेवायचे अर्धा तास. अर्धा तासात आपण आपल्या अळीव भिजत ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे, आपण अळीव भिजत घातलेले होते. हे पहा, अशा पद्धतीने हे अळीव भिजलेले आहेत. हे पहा, अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये ही अळीव भिजून होत असतात. अगदी 5च मिनिटात होणारी ही रेसिपी आहे, पण ह्याचा फायदा खूप मोठा आहे. 1 चमचा तूप घेतलेला आहे. तूप तापलेलं आहे. आपण आता ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. तुम्हाला जे आवडेल ते ड्रायफ्रूट तुम्ही ह्याच्यात अळीव टाकून घेतलेले आहेत. असे मस्त असं परतून घ्यायचं तुपामध्ये. परतून झालेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये आपल्याला जसं लागेल तसं दूध आपण त्याच्यामध्ये ॲड करायचं.
आणि आपल्याला हवं त्या प्रमाणामध्ये आपण साखर टाकून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.
जेव्हा आपण अळीव भिजवतो त्यावेळेला भरपूर पाणी ठेवायचं नाही. अळीव जितके असतील त्याच्या डबलच फक्त पाणी ठेवायचं. अति पाणी ठेवलं तर मग ते पाणी जे असतं ते आपल्याला वायाला जातं किंवा आपली खीर जी आहे ती पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे अळीव भिजवताना अळीवच्या डबल फक्त थोडंसं पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं. हे पाहू शकता खिरीला खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून खीर वाटीमध्ये काढून घेऊया. खीर तयार झाल्यानंतर वरून छान असं मस्त साजूक तूप घालायचं. तूप अशासाठी घालायचं असतं की डिलेवरीमध्ये आपल्याला त्या गोष्टीची गरज असते. आपल्या स्नायूंना कोमलता तुपामुळे भेटत असते आणि आपल्या शरीरासाठी तूप खाणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे नक्कीच तुपाचा भरपूर वापर करा. तुम्ही जे साधं वरण भात जो आहार घेत असाल बाळंतिणीचा त्यातसुद्धा तुम्ही तुपाचा भरपूर वापर करू शकता. तर अशा प्रकारे आपली ही अळीवाची खीर तयार झालेली आहे. माझा स्वतःचा हा अनुभव आहे. 101% आपल्याला दूध हे आईला येतंच आणि मी अजूनही हे दूध घेत आहे. आणि महिलांना तर खीर खूप उपयोगाची आहे. जरी बाळंतीण बाई नसेल, साधी महिला असेल तरी आपण घेऊ शकता. आपल्या आईला, आजीला आपण ही खीर करून देऊ शकता. खूप सोपी 5 मिनिटात ही खीर तयार होत असते. तर मैत्रिणींनो, आजची खीर तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. त्यामुळे तुम्हाला फायदा किती झाला हेही तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये करून सांगू शकता. आणि नक्की करून बघा, अगदी सोपी आहे आणि ह्याचा रिझल्ट तुम्हाला 5 ते 10 दिवसात मिळणारच. आणि एक ह्याच्यामध्ये मला असं सांगायचं आहे की जे ही खीर, अळीवाची खीर जी आहे, हे जे आपल्या बाळासाठी आपण करतो, तर एक टायमिंग ठेवा की तुम्ही जर हे मॉर्निंगला जर घेणार असाल तर मॉर्निंगला किंवा इव्हनिंगला घेणार असाल तर इव्हिनिंगला. तुम्ही एक टायमिंग ठेवलात सकाळी 7 वाजता किंवा संध्याकाळी 7 वाजता. मी तर संध्याकाळी रोज 7 वाजता ही खीर बनवून प्यायचे. 6 महिने तर माझ्या सासूबाईच मला करून द्यायच्या, त्याच्यानंतर मी माझी माझी करून प्यायला लागले. आणि माझा एक छानसा अनुभव सांगायचा म्हणजे मी जशी खीर प्यायचे ना, तर 9-10 महिन्याचं माझं जेव्हा बाळ झालं ना, ते स्वतःही ही खीर प्यायचं, त्यालाही खूप खीर खूप आवडायची. आणि मी अजूनही ही खीर पिते. माझं बाळ आता वर्षाचं होत आलेलं आहे, आता त्याचा वाढदिवस झालेला आहे. तर मी हे खीर अजूनही माझं बाळ आणि मी ही खीर पिते आणि खूप उपयुक्त आहे. शेअर करा तुमच्या, आणि तुम्ही पहिलं करून बघा आणि मग नक्की तुम्ही तुमचा अनुभव नक्की घ्या आणि इतरांनाही सांगा. धन्यवाद.